भुंगाचा एवढा नाव आहे का आता मुंबईमध्ये त्याला तोडच नाही, कारण की आम्हाला वाटलं नव्हतं का इतका स्पीड लागेल गाडीला ना. गाडी एकदम सुसाट पळाली, एकदम लय आनंद वाटला.
या या सीझनला ना भुंगाचं खूप नाव होतंय
नातं आहे म्हणून ते दोघं दोन्ही बैल आता वरती गेले तरी ती त्यांच्या नावाने पलतील, खालती आली तरी मिलिंद शेठच्या नावाने पलतील.
तुम्हाला सांगतो नऊ गुलाल तर सलग केले त्याने.
आणि आदत असून इतका पलतोय तो, आता दुसरा झालाय.
हा, आता दुसरा झाला तो आदत. हा, दु- दुसऱ्याचे मला वाटते अं, तीन एक नंबर आहे ते आणि बाकी मग तीन चार दोन असे बरेच आहेत ते.
दादा नमस्कार, अ, ओळख द्या ना आपली.
नमस्कार. अ, मी प्रणव किसन शिंदे मोराळे. अ, हा मो मोराळचा खोंड आहे, मायणी मोराळे. आम्ही गाठावून आलोय.
आणि आज कोणाकडे आहेत आपण मुक्काम?
अ, आम्ही कोसगाव अंबरनाथमध्ये मिलिंद शेठ पाटील यांच्याकडे, सावकार ग्रुप कोसगाव.
सावकार ग्रुप. आणि आज गाडी पलवली भुंगामध्ये, आज आपला वासरू पलवला, काय सांगाल?
अ, आम्हाला अतिशय म्हणजे आनंद झाला आहे. वासरू अतिशय चांगली पळाली, दोन्ही घ- घरची गाडी पळाली. अ,
घरच्या गाडीचं नाव होतं ना,
अ, घरची गाडी म्हणजे भुंगा आणि सम्राट.
सो भुंगा आणि सम्राट. अ, सम्राटचं काय सांगाल? खूप नाव आहे घाटावर आणि मुंबईमध्ये पहिलीच बिंजोर आहे का?
हो, पहिलीच बिनजोड आहे.
आणि पहिल्याच बिंजोरचा गुलालाचा मानकरी झालाय तो, काय सांगाल?
हो,
अतिशय आनंदाची गोष्ट आहे म्हणजे.
आनंदाची गोष्ट आहे. अ, पहिल्यांदाच आम्ही म्हणजे मिलिंद शेठच्या सांगण्यावरून आम्ही इकडे आणला कोंड. गुलाल झाला पहिला, आम्हाला फार आनंद झाला
अ, याचा तिकडचा घाटावरचा थोडा कारकिर्दी सांगा ना.
आहे. घाटावा म्हणजे फेमस आहे फुल. अ, जाईल तिथं गुलाल अ, वासरू राहतं.
अ, माग पाटगावच्या दोन दिवसापूर्वी पण या मैदानामध्ये आलेला, पण तिथे गाडी न जमली, पण आज पण हे पाटगावचा जुनी पाटी आहे आणि इथे गाडी जमली. अ, मी ऐकून आहे, अ, सलग तीस ग- गुलालाचा मानकरी आहे घाटावर हा.
हो.
आणि डबल हॅट्रिक पण काही झाले, काय सांगाल त्याच्याविषयी दादा? याच्या फायनली सांगा ना घाटावरच्या.
फायनल ह्याच्या बऱ्याच झाले त्या आदतमध्ये पण केले ते, आता दुसऱ्यात तर मग ब- जास्तच केले ते.
अ, सलग अ, किती गुलालाचा मानकरी आहे घाट?
सलग तुम्हाला सांगतो नऊ गुलाल तर सलग केले त्याने.
आणि आदत असून इतका पलतोय तो, आता दुसरं झालंय.
हा, आता दुसरा झाला तो आदत. हा, दु- दुसऱ्याचे मला वाटते अं, तीन एक नंबर आहे ते आणि बाकी मग तीन चार दोन असे बरेच आहेत ते.
आणि सावकार ग्रुपमध्ये कसा का
काय आमचे न- नांद्या आम्ही बैल घालवल्यात ना पहिला, त्यांचं आमचं संबंध चांगले ज- जुळले त्यांचे.
अ, आज गाडी पलवली, अ, आपला घरचा साथ पलवला, भुंगामध्ये सम्राट पलवला, अ, काय आपल्याला आत्मविश्वास काय होता का आज पहिल्यांदाच पलतोय मध्ये?
हां, कसं आहे भोंगाचं इकडं नाव लय जास्त आहे ना, त्यामुळे आम्हाला पण जरा भीतीच होती ना, त्यामुळे पहिल्यांदा गाडी पळवून बघ कशी कशी पळते का.
अ, गाडी कशी पळाली आपली?
चांगली पळाली गाडी.
अ, विशेष ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर?
पंकज ड्रायव्हर.
अ, पंकज ड्रायव्हरचा ना खूप कौतुक झाला. मागे गाडी बोनिवलीच्या मैदानामध्ये त्यांनी अ, निंबाळकर सरांचा सर्जा त्याला कुठं ना कुठं मार अ, लागण्याचा वाचवलं त्यांनी आणि तिथून तो ड्रायव्हर आणि मिलिंद शेठ पाटील यांचा अ, म्हणजे एक अ, विश्वासू ड्रायव्हर ड्रायव्हर आहे आणि आज गाडी त्यांनी पलवली.
हां ड्रायव्हर हो.
इथला म- मैदानाचं नियोजन कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर मैदानात नियोजन आहे.
अ, फाटी बघितली ना तुम्ही, म- धूल मातीची फाटी होती.
फाटी चांगली आहे, फाटीचं नाही काय.
आणि मिलिंद शेठच्या बद्दल काय सांगाल?
काय नाही, चांगलं आहे मग.
चालेल चालेल, धन्यवाद. दादा, याच्या नावाविषयी सांगा ना, कारण एक्झॅक्ट कोणाच्या नावाने पळतोय बाई?
म्हणजे आता मुंबईमध्ये तर अं, आपल्या अं, मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंगावरनाथ यांच्या नावाने पलतो आणि घाटावरती किसन अं, शेठ अं, मोराले यांच्या नावात पलतो. कारण की हे बैल आहे ते दोघांमध्ये आणि सर्व बैल म्हणजे किसन शेठ आणि मिलिंद शेठ यांचं म्हणजे एकदम घरचं नातं आहे का असं काही नाही, एकदम म्हणजे घरातलं नातं आहे. म्हणून ते दोघं दोन्ही बैल आता वरती गेले तरी ती त्यांच्या नावाने पलतील, खालती आली तरी मिलिंद शेठच्या नावाने पलतील.
अं, भुंगा आणि सम्राट झूट मस्त जुलून पळत होती.
हो, चांगलीच पळाली गाडी, कारण की आम्हाला वाटलं नव्हतं का इतका स्पीड लागेल गाडीला ना. गाडी एकदम सुसाट पळाली, एकदम लय आनंद वाटला.
या या सीझनला ना भुंगाचं खूप नाव होतंय
भुंगाचा एवढा नाव आहे का आता मुंबईमध्ये त्याला तोडच नाही.
आणि मला वाटतं त्याच्या पाठीशी आता तोड द्यायला आपला सम्राट पण उतर.
सम्राट पण आहे, म्हणजे आता टेन्शनच नाही आपल्याला, कोणाचा बैल नको काय नको, आपली घरची गाडी, तीन बैल आहेत, आपला वाघ एक शांत बसलाय आता सध्या.
अं, चालेल, आज एक मस्त गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.